Hello everyone, welcome to OO Academy. पहा, नगर परिषदमध्ये ज्या काही न्यू एक्झाम होणार आहेत ती कधीपर्यंत एक्झामची ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसू शकते या रिगार्डिंग एक नवीन प्रसिद्धीपत्रक जे आहे ते पब्लिश झालेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की नगर परिषदची ॲडव्हर्टाइजमेंट कधीपर्यंत येऊ शकते, ती एक्झाम जी आहे कोणामार्फत कंडक्ट केली जाणार आहे, या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे आणि तुमची बरेच प्रश्न असतील नगर परिषदच्या वेकन्सी रिगार्डिंग, त्याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, नगर परिषद भरती याच्यामध्ये ज्या काही डिफरंट पोस्ट आहेत, जसं की स्वच्छता निरीक्षक आहे, लेखापाल आहे, तसेच कर निर्धारण अधिकारी, या सगळ्या पोस्टसाठी नवीन बॅचेस जे आहेत त्या अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर आता आपण बघणार आहोत की नगर परिषदमध्ये नगर परिषदच्या ज्या काही अपकमिंग वेकन्सी आहेत त्या रिगार्डिंग जे प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे शासनाकडून त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन बघा. नवी मुंबई महानगरपालिका नगर परिषद प्रशासन संचालनालय यांच्याकडून हे प्रसिद्धीपत्रक जे आहे ते जाहीर केलेलं आहे आणि याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, नगर परिषद आणि नगरपंचायतीमधील सरळ सेवेने भरावयाची रिक्त पदे भरण्यासाठी संचालनालय स्तरावरून एकत्रित पदभरती कार्यक्रम राबवण्यासाठी राज्यस्तरीय समितीमार्फत कारवाई करण्याबाबत हे प्रसिद्धीपत्रक जे आहे ते जाहीर झालेलं आहे. तर या प्रसिद्धीपत्रकामध्ये काय काय इन्फॉर्मेशन दिलेली आहे बघा. तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की नगर परिषदमध्ये कर निर्धारण अधिकारी यांची 700+ पदं जी आहेत ती वेकंट आहेत आणि त्याच्यासाठी ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहे. स्वच्छता निरीक्षकसाठी पण ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहे, लेखापाल, लेखा निरीक्षक याच्यासाठी येणार आहे. तर त्यामध्ये लक्षात घ्या, ही जी कमिटी आहे ती गठीत केली गेलेली आहे तुमची नगर परिषदची जी काही एक्झाम आहे ती कंडक्ट करण्यासाठी आणि जे काही म्हणजे प्रोसेस आहे ती फॉलो करण्यासाठी. तर बघूयात की याच्यामध्ये या प्रसिद्धी पत्रकामध्ये काय काय दिलेलं आहे. पहा, सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 9/6/2025 रोजी शासन निर्णयान्वये 150 दिवसांचा कर्मचारी सेवा विषयक प्रशासकीय सुधारणांचा कार्यक्रम जो आहे तो घोषित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील नगर परिषदा, नगरपंचायतीमधील रिक्त पदे जी आहेत ती सरळ सेवेद्वारे आरक्षित रिक्त पदे भरावयाची आहेत. याचा अर्थ काय होतो तर यांनी ही कमिटी जी आहे IAS officers आहेत याच्यामध्ये, तर ही कमिटी त्यांची गठीत झालेली आहे आणि त्यांचा मेन एम हेच आहे की बऱ्याचशा नगर परिषद किंवा नगरपंचायती ज्या आहेत त्यांच्यामध्ये बऱ्याच पोस्ट ज्या आहेत वॅकंट आहेत आणि त्याच्यामुळे कामकाज जे आहे ते करण्यास अडचण निर्माण होते आणि लोकांची जी कामं आहेत ती लवकर कंप्लीट होत नाहीये. तर त्याच्यामुळे काय केलं जात आहे, तर सरळ सेवेने ही रिक्त पदं जी आहेत ग्रुप सी आणि ग्रुप डी याची भरण्याकरिता हा 150 दिवसांचा कार्यक्रम जो आहे तो त्यांनी घोषित केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये लक्षात घ्या, सामान्य प्रशासन विभागाच्या 4/5/2022 ते 21/11/2022 रोजी शासन निर्णयानुसार भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील गट क आणि गट ड या संवर्गातील या कोट्यातील पदे जी आहेत, म्हणजे गट ग्रुप सी आणि ग्रुप डी मधील नगर परिषद आणि नगरपंचायत यांच्यातली जी काही पदं आहेत ती सरळ सेवेमार्फत भरली जाणार आहेत. म्हणजेच सरळ सेवेमार्फत ही पदं जेव्हा भरली जाणार आहेत तेव्हा त्याची एक्झाम MPSC मार्फत होणार नाहीये, तर ती एक्झाम मात्र TCS किंवा IBPS मार्फतच होणार आहे. याचा अर्थ तुमची सिंगल सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. याचा अर्थ एकच एक्झाम तुम्हाला क्लिअर करायची आणि तुम्हाला पोस्ट मिळणार आहे, गव्हर्नमेंट पोस्ट. ठीक आहे, तर TCS आणि IBPS या कंपन्यांची नियुक्ती जी आहे ती स्पर्धा परीक्षा घेण्यासाठी करून देण्यात आलेली आहे. आता याच्यात काही फारसा बदल होईल असं वाटत नाही, कारण हे प्रसिद्धी पत्रक त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. तर बऱ्याच स्टुडंट्सना वाटतं की हे नगर परिषद किंवा नगरपंचायतची जी एक्झाम आहे MPSC conduct करेल का, तर नाही, ही MPSC मार्फत कंडक्ट होणार नाही. TCS आणि IBPS मार्फत या सरळ सेवेची एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. आणि मग सिंगल स्टेजेस एक्झाम असणार आहे, म्हणजे तुम्हाला एकच एक्झाम आहे त्याच्यासाठी प्रिपरेशन करायचं आहे आणि ती एक्झाम क्लिअर करायची आहे. फार चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, कारण कर निर्धारण या पदासाठी कर निर्धारण अधिकारी ही ग्रुप सीचं जरी पद असेल तरी पण त्याला सॅलरी जी आहे ग्रुप बी ची असणार आहे. त्याच्यामुळे या पदासाठी 700 प्लस जागा आहेत. स्वच्छता निरीक्षक या पदासाठी 300 प्लस जागा आहेत नगर परिषदमध्ये. तर लक्षात घ्या, याच्यासाठी तुम्ही प्रिपरेशन जर करत असाल तर प्रिपरेशन करत राहा. तुम्ही ऑक्टोबर म्हणजे सप्टेंबर एंड किंवा ऑक्टोबर मंथमध्ये तुम्हाला ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती दिसून येणार आहे. कारण पहा, यांनी कमिटी गठीत केलेली आहे, प्रोसेस सुरू झालेली आहे ऑलरेडी. आणि एक्झाम TCS आणि IBPS ची ज्या आतापर्यंत झालेल्या एक्झाम आहेत तशाच पॅटर्नच्या अकॉर्डिंगली एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. आता तुमचा प्रश्न असेल की कर निर्धारण अधिकारी हे पद आहे, तर मग याच्यासाठी तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असणार आहे, तर कोणत्याही शाखेचा जो ग्रॅज्युएट असणार आहे तो ही एक्झाम जी आहे ती देऊ शकणार आहे. ठीक आहे, तर जर तुमच्या कोणत्याही शाखेमधून ग्रॅज्युएशन जर कंप्लीट झालं असेल, पास झाले असाल तर तुम्ही तो फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहात. त्याच्यामुळे फार चांगली पोस्ट आहे, प्रिपरेशन तुम्ही सुरू ठेवायचं आहे. आणि जे नवीन विद्यार्थी अभ्यास करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी चांगली अपॉर्च्युनिटी आहे. ऑगस्ट महिना संपत आलेला आहे, सप्टेंबर महिना आहे तुमच्या हातामध्ये, ऑक्टोबरमध्ये तुम्हाला ऍडव्हर्टाइजमेंट दिसून येऊ शकते. त्याच्यानंतर जवळपास 20 ते 25 दिवसांचा कालावधी जो तुम्हाला दिला जातो फॉर्म फिलिंगसाठी, आणि 25 दिवसानंतर जवळपास सगळ्या एक्झामच्या अकॉर्डिंगली जशा सरळ सेवेच्या बाकीच्या एक्झाम होतात त्याच्याच अकॉर्डिंगली या एक्झामसाठी पण तुमच्याकडे एक 60 ते 70 दिवसांचा कालावधी दिला जाईल प्रिपरेशनसाठी आणि त्याच्यानंतर लगेच तुमची एक्झाम जी आहे ती कंडक्ट करण्यात येईल. ठीक आहे, तर लक्षात घ्या, वरील आदेशानुसार राज्यातील सर्व नगर परिषदा आणि नगरपंचायतीमधील सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्यासाठी वरील कंपन्यांमार्फत, वरील कंपन्या म्हणजे TCS आणि IBPS यांच्यामार्फत ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. पात्र उमेदवारांची निवड प्रक्रिया पूर्ण करण्यासाठीचे नियुक्ती आदेश जे आहेत ते निर्गमित केलेले आहेत. भरती प्रक्रिया पूर्ण करणे इत्यादी कार्यवाही राज्यस्तरावरून सुरू आहे. पूर्वतयारी समिती स्थापन करण्यात येत आहे आणि या सगळ्यासाठी पूर्वतयारी समिती जी आहे ती स्थापन झालेली आहे. त्याच्यामुळे जे विद्यार्थी प्रिपरेशन करत आहेत बऱ्याच दिवसांपासून, कारण ही एक्झाम जी आहे जुलै किंवा ऑगस्ट मंथमध्ये ऍडव्हर्टाइजमेंट येईल असं वाटत होतं, पण अजूनपर्यंत आलेली नव्हती. पण आता हे यांनी प्रसिद्धीपत्रक देऊन क्लिअर केलेलं आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये जी आहे तुमची एक्झाम जी आहे तुम्हाला ऍडव्हर्टाइजमेंट दिसू शकते. ठीक आहे, तर तुम्ही जे प्रिपरेशन करणारे स्टुडंट आहात त्यांनी प्रिपरेशन करत राहायचंय. त्यांनी समिती जी काही नेमलेली आहे त्यामध्ये जे काही अधिकारी आहेत त्यांची नावं सुद्धा इथे नमूद केलेली आहेत. ठीक आहे, तर ऑथेंटिकेट अशी इन्फॉर्मेशन आहे की तुमची जी नगर परिषद किंवा नगरपंचायतची एक्झाम आहे ती किंवा ऍडव्हर्टाइजमेंट आहे तुम्हाला कन्फर्म सप्टेंबर एंड किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये दिसून येणार आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी जी डिफरंट पदं आहेत त्याच्यासाठी तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल तर तुमचं प्रिपरेशन चांगल्या पद्धतीने सुरू ठेवा आणि तुम्हाला त्यामध्ये जर गायडन्सची कमी वाटत असेल तर अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस जे आहेत नगर परिषद आणि नगरपंचायत याच्यासाठी सुरू झालेले आहेत. त्याच्यामध्ये तुमचा जो सिलेबस असणार आहे तो कव्हर केला जाणार आहे. जो पण टेक्निकल किंवा नॉन टेक्निकल सिलेबस असेल तो कम्प्लीट कव्हर होईल. तुमचा आणखी तुम्हाला टेस्ट सिरीज, ई बुक जे आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. जे वर्किंग प्रोफेशनल आहेत त्यांच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस जे आहेत, बॅचेसमध्ये लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये आहेत. सो जर तुम्हाला गायडन्स हवा असेल तर बॅच तुम्ही परचेस करू शकताय. तसेच जर तुम्हाला कॉन्फिडन्स कमी वाटत असेल तरी देखील तुम्हाला बॅच जॉईन केली तर तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, मार्क्स देखील वाढतील. ठीक आहे, तर या रिगार्डिंग तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. तसेच बघा, या चॅनलमार्फत अशा पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.